नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कोण या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कबीर रागाने किचनमध्ये निघून येतो आणि खाण्यासाठी नाश्ता काही शोधत असतो. तर गुंजा ही सर्व बघते आणि कबीरला विचारते की साहेबा, काय तुम्हाला नाश्ता हवा आहे का? तेव्हा कबीर म्हणतो की तुला आरामाची गरज आहे, तू आता सध्या आराम कर. तेव्हा गुंजा म्हणत असते की साहेबा, असे कसे की मला आत्ताच आईंनी सांगितले की तुम्हाला नाश्ता देण्यासाठी मृण्मयीताईंची मदत कर. थांबा, मी मृण्मयीताईंना बोलावून घेऊन येते. तर कबीर नाही बोलतो. गुंजा विचारते की का नको आणि थांबा मीच देते. तर कबीर म्हणतो की नाही, तू तर नकोच, आणि डब्यातून थोडीशी साखर घेतो आणि बाहेर गेल्यानंतर मी चहा घेईल असे सांगतो. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा, तुम्ही जर नाश्ता केला नाही मला खूप वाईट वाटेल. तेव्हा कबीर म्हणतो की तू काही करणार नाही. तेव्हा गुंजा म्हणते की आओ, मी कुठे काय करणार, करणार तर तुम्ही, मी फक्त खाणार. तेव्हा कबीर म्हणतो की काय, मी काही करणार नाही, मी आता निघतो. तेव्हा गुंजा पुन्हा कबीरला थांबवते आणि साहेबा, मला सकाळपासून खूप भूक लागली, मी काही खाल्लेले नाही. तुमचं काय, तुम्ही बाहेर खातान, पण मी बिचारी कुठे खाईल. तेव्हा कबीरला मात्र हसू येते. तर गुंजा म्हणते की पोहे करतान का? तर कबीर म्हणतो की पोह्याचा डबा कुठे आहे ते सांग. तेव्हा गुंजा पोहेचा डबा दाखवून कबीरकडून मस्त असे गुंजा जसे सांगेन तसे पोहे तयार करून घेते. तेव्हा पोहे झाल्यानंतर कबीर म्हणतो की हे घ्या मॅडम, तुमच्यासाठी पोहे तयार आहे. तर गुंजा खुश होऊन म्हणते की चला साहेबा, आता आपण एकत्र बसूनच खाऊयात. तर कबीर आणि गुंजा खुश होऊन एकमेकांबरोबर पोहे खाऊ लागतात. त्यानंतर इकडे सर्वेश्वर पेपर वाचत असतो आणि इतक्या सकाळी मृण्मयी तेथे आलेली असते. तर सर्वेश्वर म्हणतो की काय मृण्मयी, इतक्या सकाळी आणि सरप्राईज. तेव्हा मृण्मयी प्रेमाने सर्वेश्वरला मिठी मारते. सर्वेश्वर म्हणतो की अगं, जेव्हा लहान होती तेव्हा शाळेत जाताना अशी मिठी मारायची. तेव्हा मृण्मयी म्हणते की बाबा, आता मी इतकी लहान राहिलेली नाही, लग्न झाले माझे आता. सर्वेश्वर म्हणतो की मृण्मयी, माहिती आहे, मुलगी कितीही मोठी झाली तरी आपल्या बापासाठी ती छोटीशीच असते. तेव्हा मात्र मृण्मयी ही सर्वेश्वरच्या हाताला लागलेले ते सर्व बघते आणि विचारते की बाबा, हे सर्व काय झाले, कसे लागले तुमच्या हाताला? सर्वेश्वर म्हणतो की अगं राहून दे, काही नाही, छोटंसं कापलेलं आहे. मृण्मयी घाबरतच विचारते की बाबा, नेमकं झाले काय, काल तर तुमच्या हाताला काहीच लागलेले नव्हते. सर्वेश्वर म्हणतो की अगं काही नाही, तुझ्या आईला मी छोटंसं सेशन्स करून दाखवत होतो, बाकीचं काही नाही, छोटंसं कापलेलं आहे, ते जाऊन दे, ते महत्त्वाचे नाही, परंतु तू इतक्या सकाळी इतकी धावपळ करून का आलीस, काय काम होते? त्यानंतर इकडे कबीर आणि गुंजा पोहे खात असतात. तर गुंजा खूप खुश होऊन म्हणते की साहेबा, खरंच खूप छान पोहे तयार केले, तुम्हाला जमतात बरं का. तेव्हा कबीरसुद्धा हसून म्हणतो की तू तर खूपच हुशार आहे, तुला जे करून घ्यायचे असते ते घेतेच. तेव्हा गुंजा हसते आणि तेच बायकांचे हातोटे असते आणि त्यातच घरादाराचे भलं भरभराटी असते. फक्त संकटातून आलेल्या माणसांनी हे समजून घ्यायचे असते. तेव्हा कबीर विचारतो की आणखीन किती समजून घ्यायचे, पोहे तर बनवले ना मी तुझं ऐकून. तेव्हा गुंजा म्हणते की मृण्मयी ताईंना समजावून घ्या. म्हणतो की अजून किती समजून घेणार मी, कारण ती प्रेमावर संशय घेते, आपल्या मैत्रीच्या नात्यावर सुद्धा तिने संशय घेतला, त्यामुळे मी तिच्याबरोबर नाही बोलणार. तेव्हा गुंजा म्हणते की आओ, जिथे प्रेम असते तिथे संशय हा असतोच. तेव्हा कबीर म्हणतो की जेथे प्रेम असते तेथे विश्वास असतो. तेव्हा गुंजा म्हणते की आओ, विश्वास तर आहे आणि तो सुद्धा आपल्या माणसावर असतो आणि संशय हा दुनियेवर. आपला माणूस सरळ जाणार हे आपल्याला माहिती असते, परंतु रस्ताच जर वळणावळणाचा असेल त्यामुळे भीतीच वाटते. तर कबीर म्हणतो की आपल्या बाबतीत तसे असण्याची काही शंकाच नाही आणि तूच सांग मला की उत्तर दे की आपल्यामध्ये तसे काही आहे का संशय घेण्यासारखं, आणि मी आपलं लग्न विसरण्याचा प्रयत्न करतो आणि मृण्मयी मला तितकीच आठवण करून देण्याचा प्रयत्न करते. तर गुंजा म्हणते की साहेबा काय बोलता हे सर्व, मृण्मयी ताईंना याबद्दल काही माहिती नाही, तुम्हाला आठवण येते म्हणून तुमचं मन तुम्हाला खाते. तेव्हा कबीर म्हणतो की तू का त्या मृण्मयीची इतकी बाजू घेते, ती काल कशी बोलली सुद्धा तुझं तुंतुना सुरूच आहे की मृण्मयीची काही चूक नाही म्हणून, नेमकं तुझा प्रॉब्लेम काय आहे? आणि एखादा माणूस जीव तोडून सांगत असतो की खरंच त्यात त्याची काही चूक नाही, तरीसुद्धा त्याच्यावर विश्वास न ठेवणं ही सुद्धा एक चूकच आहे. तर गुंजा म्हणते की चुका ह्या माणसाकडूनच होतात म्हणून एकदा तरी त्यांना माफ करा. तुमची गाडी अशी स्टार्टिंगला जर थांबायला लागली तर अजून तर खूपच स्टेशन आहात आणि शेवटच्या स्टेशनपर्यंत तुमची गाडी ही जायला पाहिजे, मग सिग्नल हा तुम्हालाच द्यायला पाहिजे. तेव्हा कबीर म्हणतो की अगं सिंगल नाही सिग्नल, आणि सिग्नल मीच द्यायला हवा का? तर गुंजा म्हणते की घ्या पोहे आता मस्त खाऊन, आणि दोघेजणं पोहे खाऊ लागतात. त्यानंतर इकडे मृण्मयी ही कबीरबद्दल सांगत असते तर माझ्याबरोबर बोलतच नाही. तेव्हा मात्र सर्वेश्वरला हसू येते आणि त्याच्या जागी दुसरं कोणी जरी असते तरी त्याने आबोला धरलाच असता असे मृण्मयीला सांगतो. तेव्हा मृण्मयी म्हणते की आओ बाबा हसता काय, मी कबीरची माफीसुद्धा मागितली परंतु तो ऐकतच नाही. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की बाळा, एखादी जर चूक ही आपल्या जीवाला जर लागली तर सॉरी वगैरे काही म्हणून उपयोग होत नाही. तेव्हा मृण्मयी विचारते की बाबा मग नक्की मी काय करू? तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की प्रत्येक वेळी बोलण्याच्या अगोदर आणि वागण्याच्या अगोदर एकदा थोडंसं तरी विचार करत जा आणि जोपर्यंत तू स्वतः तुझ्या आयुष्याचे निर्णय घेत नाही तोपर्यंत तुला त्या निर्णयाची जबाबदारीच तुला घेता येणार नाही. दुसऱ्याचे ऐकून आपल्याला गाडीसुद्धा चालवता येत नाही, मग जगणं कसं शक्य होणार, आणि ते पण दुसऱ्याचे ऐकून.
तेव्हा मृण्मयी म्हणते की हो बाबा, मी आता ठरवले की इथून पुढे मी आईचं काहीच ऐकणार नाही, पण आता मी काय करू शकते ते मला सांगा. आणि माझ्या वागण्याने कबीरला जर वाईट वाटले असते तर त्याने ते समजून घेतले असते, परंतु माझ्या अशा वागण्याने घरातील सर्वजणसुद्धा हर्ट झाले, म्हणून तो ते सहन करू शकला नाही आणि ऐकायलासुद्धा तयार नाही. त्यामुळे मला असे काहीतरी करायचे की घरातील सर्वजण एकत्र येतील. तर सर्वेश्वरच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते आणि तो लगेच आपल्या नोकराला आवाज देऊन बोलवतो आणि आत्ताच्या आत्ता बाजारात जाऊन खूप काही पतंग आणि दोरे घेऊन ये. तर तो नोकर लगेच जातो. तर मृण्मयी विचारते की बाबा, नेमकं तुम्हाला काय करायचे? तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की अगं, पतंग फेस्टिवल, आणि पतंग फेस्टिवल तर हा बहाणा आहे, तर हमें दिल को दिल से मिलाना आहे. आणि सर्वेश्वरला हसू येते. त्यानंतर इकडे मधू, विजया आणि कबीर आणि भास्कर दादा हे त्यांच्या त्यांच्या कामामध्ये मग्न असतात. तर विजय म्हणते की अहो भाऊजी, कुठपर्यंत आता त्या बातम्या पाठ करतात? मधूने सांगितले की काय तुम्हाला बातम्या पाठ करण्यासाठी? तेव्हा मधू म्हणते की माझे कोण ऐकणार या घरामध्ये, आणि पत्रकाराचे वडील ते कसे शोभतील बातम्या पाठ केल्याशिवाय. तेव्हा कबीर म्हणतो की मला तुमच्यामध्ये घेऊ नका, आणि मला पत्रकार होण्या अगोदरपासून बाबांनाही बातम्या वाचण्याची जास्त सवय होती आणि मुद्दाम रवंथ करायची तो. तर सर्वांना हसू येते. तर विजय म्हणते की कालपासून घरामध्ये अगदी मरगळ आली होती कालच्या त्या वातावरणामुळे, परंतु आता तर थोडेसे हसू आल्यामुळे म्हणजे घरामध्ये व्यवस्थित वाटते. तेवढ्यात मृण्मयी येते आणि तोंड गोड करूयात असे खुश होऊन म्हणते. तर कबीरला म्हणते की कपकेक्स हे तुला आवडतात. तर कबीर त्याकडे लक्ष देत नाही आणि तेवढ्यात गुंजासुद्धा आलेली असते आणि हे सर्व ती बघत असते. तेव्हा विजय मात्र म्हणते की मधू, हे मात्र बरं आहे की मनात आले तेव्हा नवऱ्याबरोबर भांडायचे, मनात आले तेव्हा त्याला खुश करण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याला गोडधोड खायला घालून त्यावर पांघरून घालायचे. आपल्याला कोण विचारते? मधू मात्र काही उत्तर देत नसते. तर मृण्मयी म्हणते की काकू, मी सर्वांसाठी कप हे केक्स आणलेले आहेत, फक्त सुरुवात मी कबीरपासून केली आणि तुम्हाला चालेल का असे विचारते. तर कबीर म्हणतो की मला ते चालणार नाही आणि दिवसभर मी खूप चहा घेतल्यामुळे खूप साखर माझ्या पोटात अगोदरच गेली आहे. तेव्हा भास्कर दादा म्हणतात की मृण्मयी, फक्त वस्तूची देवाणघेवाण ही सुरू करण्याने नाराजी दूर होते असे वाटते का तुला? दुखावलेली मन ही सहजासहजी अशी अगोदरसारखी नाही होत. त्यासाठी आपल्याला आपल्या वागणुकीतून ती आपलेपणाची ऊब निर्माण करायची असते. अशा विकतच्या वस्तूतून ती निर्माण होत नसते. तेव्हा गुंजा लगेच म्हणते की काका, विकतचं असले म्हणून काय झाले, आणि ज्याने कोणी बनवले त्याने प्रेमानेच हे सर्व बनवले असणार ना. आणि मृण्मयीला ती सर्व केक हे सर्वांना द्यायचे सांगते आणि बळजबरीने भरवायला सुद्धा, बळजबरी करण्यात सुद्धा प्रेम असते. तर मृण्मयीला सुद्धा हसू येते. तेव्हा मृण्मयी प्रेमाने कबीरला तो केक द्यायला लागते. तर कबीर उठतो आणि गुंजा जरा तू शांत हो. तेव्हा मधू म्हणते की अरे किती वेळ तू मृण्मयीला असं ताणवणार, तू तिला माफ करून टाक आणि तो केक घे. तेव्हा कबीर बोलायला लागतो, तेवढ्याच मधूच्या मोबाईलवर सर्वेश्वरचा फोन येतो. तेव्हा सर्वेश्वर विचारतो की आता घरची परिस्थिती कशी आहे, कारण काल सर्वांनाच मनस्ताप झाला. मधू म्हणते की हो, आणि तू कसं आहे? तर सर्वेश्वर म्हणतो की मलासुद्धा मनस्ताप झाला, परंतु आता ठीक आहे. मला माहिती होते की घरच्या कुणाचीच मने ही व्यवस्थित नसणार, म्हणूनच माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना सुचली की काल मृण्मयीची पहिली संक्रांत होती, तुम्ही सर्वांनी मिळून इतकी छान तयारी केली आणि सर्वांचा विस्कोट झाला, त्यामुळे सर्वांना एकत्र येण्यासाठी आणि खुश करण्यासाठी आपण काहीतरी सेलिब्रेट करूयात, म्हणजे पतंग महोत्सवाची कल्पना तुला कशी वाटते? तर मधू ते ऐकून खुश होते आणि त्यानिमित्ताने सर्वजण एकत्र येतील, गप्पा गोष्टी होतील. तुम्हाला सर्वांना जर हे चालणार असेल तर उद्याच आपण ही कल्पना पडूयात आणि मुलामध्ये जे काही गैरसमज झाले ते सुद्धा त्रिदा सुटण्यासाठी मदत होईल. तेव्हा मधू म्हणते की जरा मी वहिनीबरोबर बोलते आणि मग सांगते. तेव्हा मधू लगेच विजयाला विचारू लागते की दादाने ती पतंग उडवण्याची कल्पना काढली तर तुम्हाला काय वाटते? तर गुंजा ते ऐकून म्हणते की मला तर पतंग उडवायला तर खूपच आवडते. तर विजय लगेच गुंजाला शांत राहण्यासाठी सांगते आणि मधुकून फोन घेऊन ती सर्वेश्वरबरोबर बोलत असते की मी जरा स्पष्ट सांगते की काल घरामध्ये जो काही मनस्ताप झाला त्यामुळे आपण एकत्र नाही आलो तर चांगले राहील. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की तुमचं म्हणणं तर योग्यच आहे, परंतु आता सोयरीक झाल्यामुळे वारंवार आपल्याला एकत्र यावेच लागणार. एकमेकांबद्दल एकमेकांच्या मनामध्ये कटुता राहायला नको म्हणून ही कल्पना मला सुचली. तेव्हा विजय म्हणते पुन्हा वाद होणार नाही हे कशावरून, कशाला उगाच विषाची परीक्षा परत घ्यायची आणि तुम्ही तुमच्या घरी पतंग उडवा, आम्ही आमच्या घरी उडू. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की विजयाताई, मी तुम्हाला शब्द देतो की उद्याच्या कार्यक्रमामध्ये कुठलेही विघ्न येणार नाही, ती जबाबदारी माझी. तेव्हा विजय म्हणते ठीक आहे, व्याह्यांना असे कधीतरी नाही म्हणायला मलासुद्धा आवडत नाही आणि आम्ही तयारीला लागतो असे सांगते. तर गुंजाला खूपच आनंद होऊन ती टाळ्या वाजवते. तर विजय म्हणते की हे बघा, आमची गुंजा आत्ताच उड्या मारण्यासाठी लागली. तर सर्वेश्वर म्हणतो की तीसुद्धा तेथे आहे का, मग जरा तिच्याकडे देतात का? तर मृण्मयीला वाटते की माझ्याशीच बोलायचे. तर मृण्मयी म्हणते की काकू द्या माझ्याकडे, मी बोलते. तर काकू रागाने म्हणते की त्यांना गुंजाबरोबर बोलायचे, तुझ्याबरोबर नाही. तेव्हा गुंजा फोन घेते आणि काका बोला असे म्हणते. तर सर्वेश्वर म्हणतो की काल जे काही झाले त्याचा त्रास तुला जास्त झाला असेल, परंतु मृण्मयीच्या वतीने मी तुझी माफी मागतो. गुंजा म्हणते की आओ, या घरातील प्रत्येक माणूस मी माझाच आहे असे मानते आणि मृण्मयी तर माझ्या थोरल्या बहिणीसारखी.
त्यामुळे आपल्या माणसाच्या बोलण्याने कधी त्रास होतो की काय? तर सर्वेश्वर म्हणतो की खरंच किती समजदारपणा, खरंच खूप समजूतदार आणि गुणी आहेस ग तू, आणि ही अशी माणसांना बांधून ठेवण्याची कला तू कुठून शिकली? तेव्हा गुंजा हसत म्हणते की ती एक जादू आहे. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की मग तुझ्या त्या जादूने माझ्या मृण्मयी आणि कबीरला सुद्धा एकत्र बांधून ठेवशील का? तेव्हा गुंजा काही उत्तर देत नसते आणि हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये गुंजा आपल्या रूममध्ये जो बाबळीने धागा कबीरसाठी पाठवलेला असतो की गुंजाचा नवरा म्हणून, तो धागा ती कबीरला आपल्या रूममध्ये बांधत असते आणि सांगत असते की आईने संक्रांतीचा हा वाण आणि नवऱ्याच्या रक्षणासाठी हा धागा म्हणजे पाठवला. तेव्हा कबीर म्हणत असतो की आपल्या लग्न झाल्यापासून तुझ्या इच्छा आकांक्षा याकडे मी कधीही लक्ष दिले नाही, त्यामुळे तो धागा माझ्या हातामध्ये बांधतो नजर धागा. तर ते ऐकून मधुला तर धक्काच बसतो, कारण मधुने हे सर्व ऐकलेले असते. शेवटी गुंजा आणि कबीर यांच्या लग्नाच्या नात्याचे सत्य मधुसमोर आलेलेच असते. तेव्हा आता काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.